मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 20 नोव्हेंबर 2025 वार गुरुवारच्या नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या नायगाव बाजारमध्ये आपणास घेऊन आलो आहे. मित्रांनो, बघून घ्या, या ठिकाणी भरपूर प्रमाणात बाजार भरलेला आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज 20 नोव्हेंबर वार गुरुवारचे नायगाव बैल बाजारचे लाईव्ह बाजार भाव. कुठले आहेत दादा गोरे?
धानोरा.
धानोरा कोणता?
मुगाव धानोरा.
मुगाव धानोरा. किती वय असेल याचं?
याचं वय बघा 10 महिने आहे.
10 महिने. काय किंमत सांगितली?
याचे 32,000.
32,000.
हां.
बरं, तब्येतीच्या मानाने जास्त व्हायलेत, कमी रमी करून देता की?
हां, देऊ देऊ.
त्या पलीकडेच काय सांगितलं?
याचे सांगल्या 24,000.
24,000.
हां.
चालते. त्याचं वय काय?
याचं वय 6 महिने आहे बघा.
6 महिने. हे
याचे 32,000.
याचे 32च का?
हां.
जोड कोणताही नाही, सिंगल सिंगल.
सिंगल सिंगल आहे.
बर बर. हे पिवळ्या कलरमध्ये येते, ते दोन तांबडे आहात.
हां.
बघून घ्या. ते 32,000 सांगालेत, त्याचे 32च सांगालेत, पण पलीकड्याचे 24 सांगाले. सांगा मोबाईल नंबर तुमचा.
9665.
9665.
98 22 30.
98 22 30.
30.
तुमच्याकडे नेहमी वासर राहतात विकायला?
हां, राहतात राहतात राहतात.
बरं बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार, कमी रमी होणार?
हां, देणार देणार. हां, होणार.
चालेल. मित्रांनो, नायगाव बाजारमध्ये या ठिकाणी तांबडा पांढरा जोड आलेला आहे. दाताला कशा आहेत दादा?
दोन दोन.
दोन दोन दोन्ही बी? हो. बर. काय किंमत ठेवली आहे?
80.
80,000 रुपये सांगालेत. कामाला?
कामाला चलत आहे.
कशा कशाला लावलेत?
बैलगाडीला, पेरणी, कोळपे.
पेरणी, कोळपे, बैलगाडी. ह्या बारक्या वासरात काय सांगायला?
ते बारक्याचे 60.
जोडीचे?
हा, जोडचे 60.
किती?
60 60.
अरे बापा, ह्याला लई झाली किंमत.
हा, ते कसं आहे ते हो. ह्या बारक्याला 60 हो.
यायचं सांगा दादा.
हिचे 80 म्हणायचे.
हा.
आणि द्याच 70च्या वरून काय आलं तर होय.
70च्या वरून काही आलं तर द्यायचे. सांगा मोबाईल नंबर.
91 12.
91 12.
09.
09.
01.
01.
57.
57.
हिचे 60.
चॅनलच्या माध्यमातून आलं तर कमी रमी होतील.
होता.
ताकबीडचे.
ताकबीडचे काय सांगायला?
75,000.
75.
हो.
बर.
वासर प्युअर लाल कंदर आहेत तो.
हो, कशा कशाला लावलेत का मला?
कामाला गाडीला उघड्या अकरा लावली ती.
पालत्या खोडाला गाडीला लावलेत.
झुल्या घुऱ्या काही नाही की?
नाही नाही, काय नाही, सगळी गॅरंटी.
सांगा मोबाईल नंबर.
9518.
9511.
18.
9518.
37.
37.
0162.
0162.
त्याची फोटो द्या थोडं.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, कोण्या गावची होत दादा?
लालवंडी.
लालवंडी छत. बघून घ्या, जांभळा बांड्या कलरमध्ये जोड आहे. दाताला?
यानं दोन दाता लावून.
आदत दोन दातमध्ये जोड आहे. दोन्ही चमटीलेत नाही?
नाही.
दोन्हीचेही राहिले चमटायचं.
हां, जमतंय.
बघून घ्या, सारख्या रंगरूपामध्ये असलेले जनावर आहेत मित्रांनो. एक कपाळाला चंद्र आहे, दुसरा नाही, पण शरीराचा रंग दोन्हीचाही सारखाच आहे. काय किंमत ठेवली बाय?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये. बापरे, जास्त झाले नाही? जास्त वाटायला 1.5 लाख.
नाही, काय झालं मागायचं 1.25 लाख आपल्याला.
हे अलीकडे इकडे 1.25 लाखाला महागाले. पाऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
काहीच नाही, काहीच.
हा, बघून घ्या, 1.5 लाख रुपये किंमत सांगायले. जास्त आहे म्हणल्या नाही म्हणाले, 1.25 लाखाला महागालेत. खरं महागालेत की उगं म्हणायचं?
मागायचं.
महागालेत काय? सांगा मोबाईल नंबर.
93.
93.
07.
07.
19.
19.
07 70.
07 70. 19 07 70. नंबर बरोबर आहे की?
बरोबर आहे.
बरं का, पाठीमागून दाखवतो गोरे, बघून घ्या. नाही तो दादा 1.25 लाख रुपये किमतीचे तुम्ही म्हणाले म्हणता.
काहीच नाही.
आता का?
तुम्हाला कळणार का मीडियाचे बोलणार माग.
हो, तेच म्हणालो, कळते म्हणून तुम्हाला सांगालो किंमत. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की?
हां.
आता काय
हे नायगावाडीची.
नायगाववाडीचे. कशात दाताला?
दाताला आता नक्कीच आलेत, जोडले का.
नेमके दाताला आले तर असे आहे बैलाकडे इकडे. काय किंमत ठेवली याची?
याची 1.45.
1.45, 1,45,000 रुपये सांगायले. कामाला उभं राहून चालतात?
कामाला कसंही लावा.
बर, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
काहीच काहीच.
कडदाताला जुळत असलेले जनावर हात मित्रांनो, बघून घ्या. दोन्ही सारख्या रंगरूपामध्ये, उंचीला झाडाला सारख्या हात, शिंगा भाशिंगाला.
लाल कंदर आहे.
हो, तांबड्या कलरमध्ये हात, गेरू कलर आहे तांबडा. बघून घ्या मित्रांनो. सांगा भैया मोबाईल नंबर इकडे.
मोबाईल नंबर 93099.
हा, सांगा. 93099.
93502.
93502. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील की?
कमी जास्त होतात.
हा, ठीक आहे.
इथे जामगाव.
जामगाव कुठे इथे? उमरी तालुक्याच्या जामगाव, शिव जामगाव. हा, जामगाव आहे, बरोबर आहे. काय किंमत ठेवली भैया गोऱ्याची? 70,000 रुपये एकदम मापक किंमत सांगायलेत. बघून घ्या, गोऱ्याचा जोड आहे मित्रांनो. इकडे हा नाही त्याला बरोबर. भैया झोपलेत कामाला कशाला?
नाही नाही नाही, एक एक वरीस झाला झोपलेली.
एक एक वर्ष वय आहे, याला कोण्या कामाला लावलं नाही म्हणाले. बघून घ्या, 70,000 रुपये किंमत सांगायले. तर मोबाईल नंबर सांगा.
8308.
8308.
927955.
927955. 70,000 रुपये एकदम मापक किंमत सांगायली गोऱ्याची, गोऱ्याच्या तब्येतीच्या मानानं. भैया जमून देणार की?
हो, जमून देणार.
मोबाईल नंबर सांगा.
83.
माऱ्या झुल्या घुऱ्या काही नाही की?
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
हा, 83 08.
08. 927955.
927955. जामगावचे म्हणल्या काय?
हा, जामगाव.
बरं बरं. बघून घ्या, गोरे हात 4 फुटाच्या जवळपास हाईटला हात आणि एकदम तब्येतीनं चांगले हात गोरे, लांब शरीराला लांब लचक हात आहे. बघून घ्या मित्रांनो, एकदम मापक किंमत सांगितली 70,000, याला काहीच जास्त नाही ते गोरे तब्येतीच्या मानानं. हे कोणाचं आहे? देणार जमून.
हो हे दे का बघा.
काय किंमत सांगायला?
याची किंमत 23,000 रुपये सांगालो.
23.
हा,
त्याच्या वजनाच्या बरोबर होतात की पैसे मामा.
वजनाच्या बरोबर नाही मामा, लय याची किंमत वाढते. काय खुराकावर नवा गाय संग खालेलं वय
हा, खुराक द्यावा की पैसे घ्यायला काय हरकत नव्हती.
मामा. आपल्या घरी आपल्या आपल्यालाच गायाला चारा होईना, त्याला कुठं कुठं खुराक द्यावा.
बरं बरं
कुणब्याचं वय,
बरं, सांगा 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 मोबाईल नंबर सांगा.
व्यापाऱ्याचं नवा.
ते पलीकडे होय की
हा, हे अलीकडं वय.
हेच पलीकडे नवा?
हा नवा.
सांगा मोबाईल नंबर.
88 88.
88 88.
40 42.
40 42.
91.
91. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देता की?
देता की
हा
देता.
मामा, हे जांभळे कुठले होत तुमचे?
ए जांभळीचं काय सांगा हो.
नागावाडीचे होत. बघून घ्या जांभळा चंद्र. आज गोराईचा बाजार भरपूर आलाय नायगाव बाजारमध्ये मित्रांनो, बघून घ्या. हे जांभळा चंद्र आहे, जांभळा आहे. मामा रंगाला लावल्या बरे सारखे.
हा,
काय सांगायला हे जांभळ्याचे?
जांभळ्याचे 55,000.
55,000 रुपये म्हणाले, बघून घ्या. अरे बापू कुठं काम कर की पैसे तर मागे हिंडालास. येऊ की नाही नायगावला आम्ही? हा
55,000 सांगा रे, 55,000.
55,000.
मामा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
95 79 19 35 62.
95 79 19 35 62. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते कमी रमी होतील की मामा?
होतले होते होत.
धरल्या काय कशाला गाडीला खोडाला काला?
नाही नाही मामा, धरलं
नाही नाही, बच्चा असणार दातलावर नाही.
नाही का? बर, हे कुठली होय जोडी मामा?
नाही मामा, बच्चा
लालुंडी लालुंडी लालुंडी.
लालवंडीचे होत. दाताला
लालून आहेत मग.
दोन दात, एक दात लावला.
आदत दोन दात.
हा, आता दोन दात आहेत मग.
बर, कामाला पक्की आहात मामा?
हा, लावून देता मग, लावून
आम्हाला पक्की कशी लावून या.
बर, ह्याला महाग हाना की जरा हाना
सर माझं
लावून देता मग, लावून.
जोड. काय किंमत ठेवली मग?
किंमत काय सांगली हो?
140.
हा, अशी जोड.
140.
दगडा.
शेतकरी ना?
हो शेत.
हा, शेतकरी आहेत मग.
1,40,000 रुपये सांगायले. तर रबी पेरून घेतल्या.
हो.
हा, घेतल्या मग.
उभं चालतात, उभं राहून, उभं राहून चालतात.
उभा टाकून. हा,
बघून घ्या, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, उभं राहून चालतात म्हणाले. मोबाईल नंबर सांगा.
84 84 84 83 71 19.
84 84 83 71 19. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला करून कमी रमी करून देता की?
हो, देता की.
हा, दिवसभर उभं राहून चालतात.
हिसाबात पल्ले पर देता, हिसाबात पल्ले पर देता.
कसे लावून घ्या तुम्ही.
कसंही लावून घ्या, कामाची पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी.
मारा बशा झुल्या घुऱ्या काही नाही की? काही नाही. चालते, ठीक आहे. ते गडी होय काय?
हा.
बर, चालते. नरशीची होत तांबड्या बांगडी शिंगामध्ये जनावर आहात मित्रांनो. मामा दाताला कधी आलेत? 2 वर्ष झाले. तिसऱ्या धुरत असतील आता. काय किंमत सांगायला?
त्याची 1,10,000.
1,10,000 रुपये सांगायले. एकदम मापक किंमत सांगायले. बघून घ्या मित्रांनो, एकदम तब्येतीनं तंदुरुस्त असलेला जोड आहे. शिंगाला बांगडी शिंगामध्ये हात मजबूत हात, बाबळीचं खोड असले आणि हात पहिले जनावर तयारच्या तयार. मामा काय खुराक दिले याला?
काहीच नाही मग, वाळा कडवा मामा.
वाळ्या कडब्यावर राहतात काय? होय हा हा युट्यूब चॅनलला नाही. जनावर चांगले आहेत, किंमत बी बरी सांगायला. असं समोर या की तुम्ही, असे आडवं आडवं जाऊ नका, बैलाजवळ या. मामा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
नाही ना, ते काही नाही, खात्री सगळे खात्री.
हा, सगळी खात्री. कामाला दिवसभर उभं राहून.
काम दिवसभर उसाची सरी मारतो, मारलेली.
हा, ऊसाच्या शरीराला वगैरे चाललेले हात बघून घ्या. 1,10,000 म्हणाले. बघून घ्या, तिसऱ्या धुरत असतील जनावर. दोन्ही उंचीला रंगारूपाला सारखे असलेले बांगडी शिंगात जनावर. मोबाईल नंबर सांगा.
98 60 90 46 55.
98 60 90 46 55. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता.
जमून देता. ओके.
बर बरं, ओढून ठेवू नका, बैल ऐकतात तुमच्या आज. बघून घ्या दोन्ही बी एकदम शांत हात जनावर. याला पलीकडे हाना की जरासं, फक्त ओढून धरू नका, चॅनलवर जातात बैल तुमचे. रब्बीला चांगले चलायसारखे हात बैल. किमतीला जमून द्या दादा.
ओके.
हो मामा.
गाव मनूर आहे बघा.
मनूर, जे तालुका धर्माबाद.
मनूर मनूर. हा.
हा, दाताला कसे हात?
हा, किती आहे? चार आहेत, आठ, सात.
दात दात दात
दोन दाते आहे, दूध दातेच आहे बघा.
दोन्ही दोन दात मध्ये हात. काय किंमत सांगितली?
हे 1,65,000.
1,65,000. दोन्ही दोन दोन दात मध्ये हात.
एक दूध दातेच आहे ते.
ते दूध दात आहे, हे दोन दात.
दोन दाते आहे.
बरं, कामाला कोण्या कोण्या लावलेत?
कोळपे चालेत सोयामध्ये.
सोयाबीन मध्ये कोळपे लावलेत, कापसाला वगैरे लावले नाही कुठे?
कापूस नाही आमच्याकडे बघा.
बर बर.
सांगा घेऊ वकरा ठीक आहे, उभाड्या उतरायला गाडी उभाड्या वकरा म्हणून सांगा तुम्ही चॅनल.
वकराला गाडीला चालतात,
हा.
उभाट्या चालतात वकराला उभं राहून. ते म्हणले म्हणून म्हणू नका, तुम्ही आहोत आणल्या.
नाही नाही, चल हल्ल्या हो तसं काय पण कापूस नाही, कापूस आणली.
हा हा, नाही तर म्हणा म्हणलं म्हणून म्हणू नका. बघून घ्या, जोडीवर तंदुरुस्त असलेला जोड आहे मित्रांनो. अवधत दोन दात मध्ये, रंगाभाशिंगाला उंचीला सारखेच हात जोडी यायला धरून उभं करायला माणूस नाही, सोबत सोबत म्हातारा माणूस आहे. नाव काय मामा तुमचं?
भीमराव.
भीमराव. बर बर. शरीर भीमावणी ठेवल्या ज्या बायलाने, शरीर भीमावणी ठेवल्या नावासारखं.
काय दिवस शोक आता काय करतात तवा.
होय होय होय. पैलवानकी केल्या काय?
हा केलं तवा.
केल्या. कुठपर्यंत जावा कुस्त्या खेळायला?
हे याच खेळ तिकडच.
तिकडेच खेळत गेला धर्माबाद साईडला, दुसरीकडे कुठे गेला नाही, जवळच्या जवळचे आखाडे करायचे.
हा, एवढं दूर आलं नाही. जवळ जवळ आकडे गेले बघा.
बर, किती वर्ष खेळ्या कुस्ती?
5-6 वर्ष खेळतो.
5-6 वर्ष. दूध पिऊन शोक करून केल्या. दूध पीत गेल्या गे?
दूध पेरे म्हणतो हिंडले नुसतं मोठी नुसत्यानं होते काय?
नाही, काही लोकांना राहीना, खुराकावर राहतात काही माणसं, राहतात की माणसं.
नाही नाही होत. आम्ही धनगराच्या मेंढ्या शेळ्या वळलेले वा.
बरं मामा, आता आहे की नाही दूध प्यायला? आता दूध आहे की नाही पियाला?
आहे की अजून एक गाय आहे, गायचे होतं घरचे गायचे.
पिता की आता आहे?
ती ना खाणं कमी 65.
आता वय काय झालंय? 65 वर्ष वय आहे. बघून घ्या, तब्येत एकदम तंदुरुस्त आहे. काटकाची गरज नाही, आधाराची, फक्त हे बैलाची ठेवलंय.
<laughs> हो, का लाकूड घेऊन चालला अजून.
बरोबर आहे की? यायचं नाव नागनाथ जिंकले, मुलाचं आहे ना?
हा
हा, तुमचं नाव भीमराव. याच्या मुलाचा नंबर आहे मित्रांनो 7499901804. बरोबर आहे का नंबर? यानं कार्ड दिलं तर ह्या कार्डवरला नंबर आहे, ठेवा कार्ड. मामा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देता, किमतीला कमी रमी करता गे?
हा देता की हा होत काय तर.
हा, लोक भीतात आधीच पैलवानाला बोलायला. हा, कमी रमी करून देता, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही,
नाही नाही काय नाही. घरच्या घरचे काय धंदा केले लोकांनी गॅरंटी आहे.
चांगली गॅरंटी, गॅरंटीच्यात.
घरचे काय जीव दे.
हा, घरी जन्मलेले होत.
काय आहेत आता काय आहे?
बघून घ्या, जोडावर सारखे हात मित्रांनो, घरच्या गाईला जन्मलेले हात म्हणाले. त्याचे 40,000 रुपये सांगालेत.
40,000.
बघून घ्या, अवदत मध्ये गोरा आहे. वय किती असेल याचं?
एक वर्ष.
1 वर्ष वयाचा गोरा आहे मित्रांनो, बघून घ्या. आज नायगाव बाजारमध्ये भरपूर प्रमाणात गोरे आले ते विक्रीसाठी मित्रांनो. मामा, हे जोड नवा अलग अलग आहे की अलीकडा तांबडा आहे, पलीकडा पिवळा आहे.
पिवळा आहे.
याचे काय सांगाले?
त्याचे 45,000.
याचे 45,000 रुपये सांगाले. बघून घ्या, गोरे चांगले आणल्या दोन्ही बी.
हा.
सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल
हा,
94
94.
लहान गुरुजी बघितले हो, माझा नंबर मला पाठवा.
याचा नंबर सांगा हो सर.
77 77 73 44 99 15 85.
77 44 99 15 85. तुमचा जोगी नंबर चूक नाही की बरोबर आहे की नंबर?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देता, किमतीला होतील कमी रमी.
हा, जमून होतील काय ते कमी.
हा, बघून घ्या, दोन्ही गोरे एकदम चांगले टॉपचे गोरे ठेवले ते ना.
तुमचा लई बार बघतो युट्यूब.
बर बर. कोणतं गाव?
हा, सावरगाव, सावरगाव, उमरी तालुका.
कोणतं गाव? सावरगाव कुठलं? उमरी तालुका.
हा
बर, रोजही बघता म्हणा की.
हो, 12ही महिने, 12ही दिवस, 12ही महिने, 24 तास.
बर, चांगले येतात काय व्हिडिओ?
हा व्हिडिओ एक नंबर, एक नंबर.
काय नाव तुमचं?
बळवंत जोगदंड, सावरगाव कला.
बर बर. बळवंत जोगदंड.
हा हो, दोघं तिघ.
सोबत हाती गे बी काय घ्यायला आल्या, खरेदी करा?
हा, खरेदी करायला आले.
काय घ्यायचं होतं?
विकाय आले आम्ही गोरे.
हो, लोहा, नायगाव, जांब, नांदेड म्हैस बाजार.
टाका युट्यूब वर टाका.
हा, ते तुमचं व्हायला की डायरेक्टच रेकॉर्डिंगच व्हायला. बरे येतात काय व्हिडिओ? बर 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 बर, चांगले चालते, ठीक आहे. त्याची काय किंमत सांगितली?
1,40,000.
1.40. दाताला?
दोन दोन.
दोन्ही दोन दातात. मामा, कामाला कोण्या कोण्या लावलेत?
बकऱ्याला लावल्या, नांगराला लावल्या,
वकर, नांगर, गाडी, म्हणजे आता सगळ्या कामाला चालतात.
सगळ्या चालू.
थोडं किंमत जास्त वाटाली, जमून देणार की?
देणार देणार.
बर बर. गाव कोणतं?
मरवाडी.
मारवाडी. बघून घ्या, थोडं बाजारमध्ये भाव जरा टाईटच चांगल्या चालले तर नायगाव बाजारमध्ये काय कारण आहे काय लक्षात येणार गेले. दोन्ही दोन दात. कुठल्याही जनावराची कोणी किंमत कमी सांगणार आले आज. आता विकतात कसे ते माहीत नाही, पण किमती भरपूर सांगाले. मामा, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की? सांगा मोबाईल नंबर तुमचा.
9689 96 12 9 90 04.
9689 12 90 04. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते, ठीक आहे. जोडी मामा आहे. हो, गाव सांगा. सावरगाव. असे तुम्ही समोर. काय किंमत सांगायला याची? 72,000. मामा, गोरे चांगले आहेत, थोडे लोड हात धंडाला वगैरे चेहऱ्याला सगळे रंगाला चांगले आहात. किंमत जरा जमून द्या.
आली जमून देऊ.
हा, मोबाईल नंबर सांगा.
96
96 99 22 17 75.
17 75 75.
कशाला झुपलेत काय कामाला? कशाला लावले नाही? बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. किती 72 म्हणल्या का? चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. काय होईल मामा फायनल यायचं? काय होईल फायनल? 60 पर्यंत देणार. 60ही जास्तच होता जरा, या मध्ये या आणि देऊन टाका.
मधी बी देऊ आलं तर देऊ काय.
हो हो हो, चालतं. सौदा व्हायला बघून घ्या मित्रांनो, तांबड्या गोरेचा.
नव्वद ते
काय म्हणलं मग त्यानं? 54 500 म्हणला.
राहू द्या, म्हणलं ते म्हणलं त्यानं म्हणलं नाही.
बळीराजा युट्यूब चॅनल होय का?
बळीराजा 4488.
हा हा.
काय बोललो हो, सांगलो त्याच्या. हा खीर धरा, त्या देते येऊन थोडी तुमचं काढून देते येऊन तुम्हाला.
अरे देईनास देईनास बोलू तू नको की रे बापू,
लागले आलेला माणूस तिकडूनच बोलायला.
बोलू तर नको की आता. वाट दाखवली तर वाट नाही माणूस बोले चुकून बोलायला म्हणजे कसं राहिलं? वाट दाखवली. वाट
काय सांगा
तू नीट माग, माणूस
नाही व्हावं लागतं.
हा जरा घ्यायला नाही
त्याला बी भेटलं नाही, त्यानं काय उपयोग नाही, नाही त्याला भेटलं नाही तर तुला काही भाऊ म्हणत
हा मग त्याचं मागू नको.
बोलून मागता नीट माग.
हा
त्याच्या खाली कर नका बघा.
मन की वर्गा पहिलेच माझ्या आधी मध्ये म्हणून
तू मान की हा. खाली गुडघ्याच्या खाली म्हणायला, गुडघ्याच्या खाली पॅन्ट लिहिलं कसं होईल? मग मांड्याला तर येवलं असतं, मग माणसाला म्हणायचं कमराला तर एका भाईमध्ये दोन पाय घालू नका.
मग बघा की दादा तुलाही 2 रुपये होऊ
हा त्या डोळ्यात होणार
काही नाही कोणी द्यायला. हा
करता नाही ढोर टाक, बोलून टाक, आले आले बोलून टाक फट.
बोल मी म्हणला काय त्यानं म्हणलं नाही का माझ्या
त्यानं मागून बोलते
देतोय आता त्याच्या
मोठा
याच्या याच्यावर सौदाच होणे का?
खाली करू नका आता.
मग हे ना दुसरं बोलावं की नाही तेच काय
हा दुसरं त्याच्या याच्यावर सौदा होईल.
मग हाव की मग माग की मग
दुसऱ्याचे करून देतो आपला असं म्हणलं पण काय
मन तू म्हणलास की
किती मला आग्या तू एक बार बोल, त्याने एक बार बोलले की सौदा होऊन जाईल.
54.5.
या मित्रांनो, हे 48,000ला गोरे मागितलेत, याने दिले नाहीत. काय म्हणल्या फायनल?
केवढ्याला
फायनल 54,000.
आमची इकडं आम्हीच घाले गोरे आमची इकडं.
54,000.
त्याला वाटायला
मोबाईल नंबर सांगा.
93 0
54,000 नाही 65,000
93 0 900 25 14.
0 900 25 14.
नाही, या सौद्यात 54ला देतो म्हणल्या, त्यानं हे 48ला मागितलेत.
हा
जर चॅनलवरून गिरायक आलं तर कसं कमी रमी होतील का भरतीच्या भोवता?
भरतीच आता ते 54 होय.
निम्म्याच्या भाव मध्ये नाही.
नाही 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 नेम्याला त्याने मागूला अजून एक करू लागले. नाही नाही नेम्याला घेऊन जा, वरून खीर ठेवलं नाही नेम्याला.
अरे घे की मग, उगा काला उगा ताकाला येऊन मडकाला पोलास.
नाही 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 कोण म्हणले?
घ्या दाटलं तर घे की, ताकाला येऊन काला मडकाला पोलास.
कोण म्हणले? उगा काय पाहिलं?
इकडं का त्याने काय बी म्हणलं
हा हा घ्यायचं तर घे मग निम्याला, तुलाच होऊ दे सौदा, चल जाऊ दे.
आपलं आपण बोलायचं बोला
मोबाईल नंबर सांग.
परवडणार म्हणायचं
93 0 900 25 14.
93 0 900 25 14. चॅनलवरून गिरायक आलं तर देणार जमून 50च्या भावता.
देणार
बघून घ्या.
नाही, 500 कमी कर, 500 कमी.
तिकडला सौदा गच्छावटा.
नाही हो गच त्याचा भाऊ, त्याचा तुझ्या करता थांब थांब, त्याचा गच म्या तुला त्याचं त्याचा या तुम्हाला देईना, तुम्हाला त्याचा गच राव काय राव, मी तुम्हाला म्हणून म्हणलो हे फोडायचं नसता सकाळपासून मला की नाही फोडायचं नव्हतं.
ए सोयरे आम्हाला कोणाला द्यायचा त्याचा बयाना घेऊन याला देईना. हा ज्याची भाग्य आहे त्याला खा. हा हा ज्याचं भाग्य आहे त्याला खाते.
हा तुम्हाला फोडतो म्हणून म्हणलो, ऐका राव.
काय घे कळ कळ
नाही ओळखीच्याच माणसाला म्हणून हे भाव सांगलो, माणूस की बघूनच हे भाव खोललो त्याला.
अहो घ्या हो
मी तर हे भाव खोलला असलं जोडीचा पहिलं आतापर्यंत उगं खुलं होऊन जात होतो. लय चांगलं होऊन आलं, तुम्ही चांगलं घेऊन आले.
काय येईल तेवढं
26.5 म्हणाले.
बघून घ्या मित्रांनो, एक गोरा फोडून ऐकला ह्या जोडीतला. 27,000ला ऐकला अलीकडं गोरे एकच.
सांगते
संगतीरची होय दाताला
दाताला 6-6.
बघून घ्या, जांभळ्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो, 6 दातमध्ये. काय किंमत ठेवली मग?
1.50.
1.5 लाख रुपये सांगालेत. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही कामाला आहे तुफान आता. हा उभं राहून दिवसभर तुमच्या वजनानं. हा बघून घ्या, समोरून एक कपाळाला टिक्का आहे, दुसरा काही टिक्का नाही, पण जांभळे हात शरीराला बघून घ्या. तब्येतीच्या मानानं थोडं 1.5 म्हणल्यावर लय व्हाले. देणार जमून.
हो देणार.
मोबाईल नंबर सांगा.
97 67
97 67 05 31 13.
05 31 13.
गाव कोणतं?
शंकतीर्थ, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड.
संगतीरचे होतं, मुदखेड तालुक्याचे, मुदखेड तालुक्यातल्या संगतीरचे होतं.
हा, मुदखेड तालुका, शंकतीर्थ गाव.
देणार जमून.
हो, जमून देणार.
ठीक आहे. एक फडून मागितला तर
एक पण देणार.
ते काय किमतीला आहे चंद्रा?
ते 85 आहे.
85,000. चालते, ठीक आहे. माऱ्या बशा झुल्या खुऱ्या काही नाही की भाई?
नाही नाही, काय नाही.
ठीक आहे. कोटाळ्याचे होतं. दाताला कधी आलेत मग? 2 वर्ष झालं, तिसऱ्या धुरामध्ये हात आहे. मामा माऱ्या बशा झुल्या खुऱ्या काही नाही की? जोड घरचा होय. किती वर्ष हाणल्या कामाला ह्याला? 2 वर्ष झालं हाणल्या. काय किंमत ठेवली? 21 सांगायला. एकूण एकावर धावालेत, माणसावर धावनात की? धावनात की? एकूण एकावर सुरकाले. हा हा हा, शिंग काढल्यामुळं. मोबाईल नंबर सांगा. 77 96 हा 07 41 35. तुमचा आवाज लयच बसला आहे. काय झालं, कसं काय कडे दाखल नाही? दाखल नाही. मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की? 1.10 म्हणल्या काय? 1.20. तब्येतीनं गाटाळ शरीरामध्ये हात मित्रांनो, मध्यम राशीमध्ये जनावर बघून घ्या. 1.20 सांगालेत किंमत, जमून देऊत म्हणाले. परडवाडी कुठे येते?
शाजी उभं राहील तू आमच्या माणसारखे पहिल्यापाशी उभं राह.
हा कुंटूर पैसे येते. बरं, काय किंमत सांगाले? 1,40,000 रुपये एकदम हिशोबात किंमत सांगायला. बघून घ्या. तिसऱ्या धुरत असतील.
कधी आले दाताला? दाताला गेले वर्षी, 2 वर्ष झाले.
सांगा खनखन. हा, पब्लिकला जाहिरात बघा भेटते तुमची.
ती त्याला काय माहित नाही बरोबर. कोण यायचं सांभाळ कोण करते? गडी आहे, गड्यालाच माहित आहे सगळं समजा. बरं, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की सगळी गॅरंटी राहील दिवसभर उभं राहून.
उभं राहून.
1,40,000 रुपये किंमत सांगायला. बघून घ्या, एरंडी गवळ्या कलरमध्ये दोन कलरमध्ये जनावर आहात. एकदम तब्येतीनं तंदुरुस्त, शरीराला गाठाळ शरीर आहे मित्रांनो. भीड हात आहे शरीराला, एकदम गरम हात बैल. शरीराला लांबी आणि उंची सारखीच आहे दोन्हीची पण. 1,40,000 एकदम मापक किंमत सांगायला. बघून घ्या मित्रांनो.
थोडं लहान मोठं आहे ना सगळे.
मोबाईल नंबर सांगा दादा.
86 00 00 00 का होय पाटील?
86 86 00 00 81 37.
00 81 37.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. 1,40 पेक्षा कमी होईल किंमत, कमी करून देणार. चालते, तसंच धरा हा.
कोले बरोबर.
कोले बोरगावचं आहे. बघून घ्या, कपाळाला चंद्र आहे, शरीराला पिवळ्या कलरमध्ये गोरा आहे. काय किंमत ठेवली?
30,000.
30,000 रुपये. एकदम चांगली किंमत सांगायला. कमी रमी होतील का? काय होय द्या घ्यायचं?
30,000 सांगाले.
हो, 30 सांगायला. शरीर धांडाला पिवळा कलर आहे आणि कपाळाला चंद्र आहे. वडाभर पुढे.
ती होय बघा मालक.
कोले बोरगाव सोनखेड बसलं, बिलोलीतलं आहे. सांगा मोबाईल नंबर. 93 असं समोर आहे. 93 56 07 74 03. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, होईल कमी रमी.